Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
भाजीपाल्याच्या गाडीत लपलेला 5 लाखांचा विदेशी दारूचा साठा, नवापूर पोलिसांची दणकेबाज कारवाई. चक्क पहाटे 3 वाजता नवापुरात पोलिसांचा शॉकिंग राईड, कारवाईचा थरार. नवापूर शहरात पोलिसांनी केली धक्कादायक कारवाई. पहाटे 3 वाजता गुप्त माहितीच्या आधारे मोठा विदेशी दारूचा साठा जप्त केला गेलाय. अंदाजे किंमत तब्बल 5 लाख रुपये. नॅशनल हायवे क्रमांक 6वर एकता हॉटेलजवळ महिंद्रा पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीला पोलिसांनी थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडी चालकाने विरोधी दिशेने वाहन पळविण्याचा धाडसी प्रयत्न केला. पोलिसांनी ताबडतोब गाडी रोखली आणि झडती घेतली असता भाजीपाला भरलेल्या गाडीत लपवलेला विदेशी दारूचा मोठा साठा सापडला. या साठ्याची किंमत अंदाजे 5 लाख रुपये आहे. सदर वाहन जप्त करून नवापूर पोलीस ठाण्यात आणले गेले. संबंधितांवर गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांचे धाडस आणि तत्परता चर्चेचा विषय ठरत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनावणे, भाऊसाहेब लांडगे, police head constable Nitin Naik, Amol Jadhav, Kishor Valvi आणि हर्षल बच्छाव यांनी सक्रिय सहभाग घेतला. नवापुरातील ही धक्कादायक कारवाई समाजाच्या मनात पोलिसांच्या तत्परतेविषयी आदर निर्माण करत आहे. अधिक अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.